पांगरमल गावचं हृदयच थांबलं, कर्डिले साहेबांशिवाय सगळं रिकामं वाटतंय. पांगरमल गावात आज दुःखाचा सागर उसळला. गावाचे आधारस्तंभ म्हणवले जाणारे कर्डिले साहेब यांच्या निधनाने संपूर्ण गाव शोकमग्न झाला आहे. माजी सरपंच भीमराज आव्हाड, निवृत्त डीवायएसपी अरुण आव्हाड साहेब, चेअरमन गणपत आव्हाड आणि बाळू आव्हाड यांनी श्रद्धांजली व्यक्त करताना अश्रू रोखू शकले नाहीत. ग्रामस्थांनी भावनिक शब्दात सांगितलं, आमचा फार मोठा आधार गेला. कारण कर्डिले साहेब आणि पांगरमल गाव यांचे पारिवारिक नाते केवळ रक्ताचे नव्हे तर विश्वास आणि मायेचं होतं. या घटनेने संपूर्ण गाव हादरलं असून पांगरमल ग्रामस्थांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
शिवाजी कर्डिले साहेब हे आपल्यामध्ये आज नाही, त्याचा पांगरमालवासियांना फार दुःख आणि खेद होत आहे आणि पांगरमलवासियातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे.
आज या ठिकाणी पांगरमल ग्रामस्थांच्या वतीनं या नगर जिल्ह्याचे नेते, माजी मंत्री माजी मंत्री विद्यमान आमदार माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा दशक्रियाविधी बुऱ्हाणनगर येथे झाला आणि त्या दशक्रियासाठी तुरुंबाशी या ठिकाणी लोकांची संख्या होती. त्याचं कारण बी तसंच होतं की कर्डिले साहेबांचा चाळीस वर्ष जनसंपर्क, गोरगरिबांशी जुळलेले नाळ आणि त्यांनी केलेलं कार्य फार मोठं होतं आणि नुसती बुऱ्हाणनगरचीच नाही, तालुक्याचीच नाही, तर पूर्ण महाराष्ट्राची या ठिकाणी हानी झालेली आहे. आज या ठिकाणी आम्ही पांगरमलच्या वतीनं अतिशय दुःख व्यक्त करतो कर्डिले साहेबाबद्दल आणि त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय श्रीराम.
आदरणीय कर्डिले साहेबांचा आज दशक्रिया विधी आहे. त्यांच्यासाठी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी हे गावातील ग्रामस्थ इथे जमा झालेले आहेत आणि त्यांच्या जाण्याने फार मोठे दुःख आणि पोकळी निर्माण झालेली आहे. कार्य करणारा कार्यसम्राट माणूस आपल्यातून हरपलेला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो.
कर्डिले साहेब हे आज आपल्या आज दहा दिवस झालेले आहेत नसल्यामुळे ही आज नगर जिल्ह्यात जी पोकळी झालेली आहे ती कदाच भरून निघणारी अशी नाही. तरी त्यांना आम्ही पांगरमलवासियातर्फे सर्व ग्रामस्थाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.